श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच आठवे अवतार म्हणून मानले जातात. त्यामुळे संपूर्ण देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. अष्टमीच्या रात्री श्रीकृष्ण जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपालकाळा साजरा केला जातो. दहीहंडी साजरी केली जाते, दहीहंडी फोडली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण एक दिवसाचा उपवास ठेवतात आणि रात्री श्रीकृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो. प्रसादामध्ये दही काला बनवला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा खेळ हा खेळला जातो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाच्या रूपाची विधिवत या दिवशी पूजा केली जाते. अभिषेक पूजा करून त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजे शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हा आपल्या उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला ही एक वस्तू जी आहे तर नक्की खाऊ घालायची आहे. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, अडलेली कामे मार्गी लागतील, कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल, तुमच्या घराची, कुटुंबाची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे आणि जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण श्रीकृष्णाची पूजा ही नाही केली तरीही चालेल, परंतु गाईला तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती नक्की खाऊ घालायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, जो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. श्रीकृष्ण गायीच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना हिंदू धर्मामध्ये गोमाता म्हणून पवित्र मानले जाते.
कारण गाईचे दूध आणि इतर उत्पादने हे सात्विक आणि आरोग्यदायी मानले जातात. श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले आणि त्यांची गायीची सेवा केली, ज्यामुळे ते गोपाल म्हणून देखील ओळखले जाऊ लागले आणि तेव्हापासूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीला गोपाष्टमी असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलं. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णाच्या आणि गायीच्या पूजेसाठी विशेष महत्त्वाचा म्हणून साजरा केला जातो, जिथे गोवर्धन पर्वताच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूच्या अभिषेकाची आठवण केली जाते. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते, कारण ती गोमाता आहे. तिचा देह पवित्र असून त्यात विविध देवतांचे तत्व वास करत असतात असे मानले जाते. आणि जेव्हा श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचरणा करत होते तेव्हा त्यांना संपूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली होती. म्हणूनच या दिवशी गायीची पूजा, सेवा, उपासना केली जाते. ज्यामुळे इंद्राच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने गोपी व गायीचे संरक्षण केले होते. तेव्हा इंद्र आणि कामधेनूने त्यांना गोविंद असे नाव दिले होते. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत असे तेव्हा गायी त्यांच्याकडे धावत येत होत्या आणि त्या गायीचे वासरे त्या बासरीच्या आवाजावरती नृत्य देखील करत होते. आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपण फक्त काबाड कष्ट करतो परंतु आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या दूर होतील. तसेच तुम्हाला कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी सुरू आहेत, तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग हा मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला शंभर टक्के मार्ग मिळेल. भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतील. तुमच्याकडे चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असेल तर हा उपाय केल्याने घरातील यासारख्या समस्या देखील दूर होतील आणि प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्री कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, तुळशीचं पत्र आणि अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे आणि तीळ घालून तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचा अभिषेक देखील करायचं आहे आणि तुम्हाला तीळ घालून आंघोळ देखील करायची आहे. यामुळे आपले दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होते. तीळ तीळ टाकून स्नान केले तर आपल्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तुळशीचे पत्र टाकून स्नान केल्याने आपले शरीर हे पवित्र होते. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाला तुम्हाला तुळशीपत्र, पिवळी फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय अगदी कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये तुम्हाला एक प्रकारचा नैवेद्य जो आहे तर तो तयार करायचा आहे. आता हा नैवेद्य कशा पद्धतीने करायचा आहे, फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यासाठी तुम्हाला थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि त्याचबरोबर थोडीशी मुगाची डाळ जी आहे तर ती भिजवून घ्यायची आहे. जर भिजवणं शक्य नसेल तर तुम्ही शिजवून घेतली तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ असतो ना तर तो मिक्स करायचा आहे. त्यानंतर कणिक घ्यायची आहे, गव्हाची कणिक असते ना तर ती घ्यायची आहे. त्याचसोबत तुम्हाला थोडीशी बाजरीची कणिक, थोडीशी ज्वारीची कणिक अशी पा पाच जे धान्य असतात तर त्या पाच धान्यांची कणिक तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही तांदळाची कणिक आणि डाळीचे जी कणिक असते बघा, डाळीचं पीठ असतं तर त्या ती जी कणिक आहे तर तीसुद्धा घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला ही पाच पीठं जी आहेत तर ती एकत्र करायची आहे आणि त्यामध्ये हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे बघा, हरभऱ्याची डाळ आणि मूग आणि त्याचबरोबर गुळाचं, तर ते मिश्रण त्यामध्ये घालायचं आहे आणि त्याची कणिक तुम्हाला मळून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हळद थोडीशी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर याच्यापासून तुम्हाला चपाती तयार करून घ्यायची आहे, व्यवस्थित छान भाजून घ्यायची आहे. चपातीला तेल वगैरे लावण्याची गरज नाही आहे, फक्त साधी चपाती तुम्हाला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचे आहे, फुलं असेल तर फुलं घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे आणि गायीच्या तुम्हाला पाठीवरती हात लावून तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. गायीच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला हा गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला नैवेद्य खाऊ घालत असताना तुम्हाला ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं पठण करायचं आहे. तुमची जी काही अडलेली कामं आहेत तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी असते ना तर ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी ती एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये, घरात एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. याने कोणत्या प्रकारच्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही.
आता जर सपोज तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर गाय वासराची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच, तर त्या मूर्तीला व्यवस्थित छान अभिषेक घालायचा आहे. त्या मूर्तीसमोर तुम्ही अशाच पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. नंतर हा नैवेद्य पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवून द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे. यामुळे तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, अडलेली कामे तुमची मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.